नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आज फक्त चार वस्तूंपासून बनणारा इथला मस्त आरोग्यदायक आणि पौष्टिक सगळ्यासाठी बरं ला म्हणजे नुकतं खाता येणारं पोरग त्याच्यापासून तर म्हाताऱ्या माणसाय लोक असं सगळ्यांले पौष्टिक असा एक लाडूचा प्रकार आपण आज पाहणार आहे. तर कसा करता पाहू आपण आता तो लाडू. दोन तीन खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या मी ना. या आहे ना आता ह्या वाट्या पहिले खिशी घेते मी. असा मस्त खोबऱ्याचा खीस पाडी घ्यायचा, बारीक पाळा जाडा पाळा कसा बी पाळा आपल्याला त्याले मिक्सरमध्येच बारीक करणं आहे. आता हा खीस पाडलाय या सर आता थोडस हे मिक्सरमध्ये बारीक होई जातं, नाही तर मग पोरायला खायला ते द्यायचं. आता भुजी घेऊ याले मस्त खरपूस भुजाचा सोनेरी रंगावर. तेवढेच दाणे बी घेतले आहे, खीस जेवढा होता ना तेवढे. आता हे दाणे बी असे चांगले मवागी आणि असे खरपूस भुजाचे दाणे बी पहा कितले मस्त भुजात आले दाणे. तेवढ्याच तिया बी घेतल्या आहे ना, या तिया बी आपण भुजी घेऊ आता. मंद गॅसवर भुजाच्या बरं तिया, नाही तर जई जाता त्या. अशा चटचट चटचट आवाज यायला लागला की त्या मस्त भुजाता. पहा थोडासा कलर फाकलाय ती यायचा. आता मंद गॅसवर नुसत्या शेकल्या तरी चालता त्या. असं मधीच दोन मिनिटं गॅस बंद करीसन जयाला नको पाहिजे. आता या तियाचा जरासा चट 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 असा आवाज यायला सुरू झालाय थोडा थोडा. गैऱ्या खरपूस बुजावू देण्या पडता तिया असं का जरा क संभाईसन, नाही तर गैऱ्या बारीक असता बई जाता जर तुम्ही ना मोठ्या गॅसवर भुजल्या नाही तर गॅस मोठा ठेवला म्हणून गैऱ्या काळजीपूर्वक भुजाचा. तेवढीच मी ना खारीक पावडर घेतली आहे ना. हे खारीक पावडर बी आपली मस्त भुजाली आहे गैरी खरपूस. आता हे सगळे खीस दाणे, खोबऱ्याचा खीस दाणे, खारीक पावडर, तिया हे सगळे एकत्र करी घेतलं मी ना. आता जरासं हे थंड होऊ देऊ आपण. हे तियानं दाणे खोबऱ्याचा खीस हे थंड झालं का रे दुसऱ्या ह्याच्यात उभरलं मी ना. आता जरासं पंख्याखाली ठेवलं तर हे मिक्सरच्या भांड्यात आपण आता बारीक करी घेऊ. पहा बारीक करी घेतलाय पूड सारखं मिक्सरच्या भांड्यात लगेच होतं ते, बुजायला असतं ना मस्त. असा असा बुजायला बारीक केलं ना की त्याचा असा एक वेगळा मस्त वास येतो. ते जेवढं तियान ते घेतलं होतं ना त्या त्याच वाटीनं अर्धी वाटी मी ना खिशेल गूळ घेतलाय आणि अर्धा कप तूप टाकलं कढईत आणि तिच्यात तो खिशेल गूळ टाकलाय. पहा आता आता याचा याले उकडीसन पाक होऊ द्यायचा तुपामध्ये.
पाक गैरा काळजी घिसन बनवना पडतो, नाही तर पक्का गिक्का होई जातो. हे पहा आता आपण पाहू, नुसता तार तुटी नसा, नाही तर एक थोडस असं कण बनीन असा पाक होऊ द्यायचा. एक पाच दहा मिनिटात तर होई जातो. हे पहा तार तुटतोय एक, आता होत आलाय पाक बी. पाय हा आहे ना गरम लागतोय माझ्या बोटाले, पण तुटतोय आता तार, जरासा चटचट लागतोय, गैर गरम लागतोय. हे पहा आता हे गोई बनली याची एक पटकन झालाय हा तयार लाडूसाठी आपला. आता गॅस बंद कर टाकते मी, नाही तर जास्त पक्का होई जातो तो. हे बघ कितला मस्त गोई बनली त्याची. आता ह्या बुकटामध्ये ना हा पुरा पाक वती देऊ आपण. लगेच होतो, काही वेळ नाही लागत, एक दहा एक मिनिटात होई जातो, पाच दहा मिनिटात. गुळ खिशी घ्यायचा पण मग तुपात टाकायच्या पहिले. आता हे सगळं चांगलं एक जीव कालवी घ्यायचं मस्त खालचं वर ते इकडून तिकडून एका मोठ्या गमलीत टाकलंय मी ना, म्हणजे कालवायला फावतं. आता चम गरम आहे बारे चमच्यानं कालवी घ्यायचं आणि थोडस लाडू बांधायला थोडस कोमट कोमट होऊ द्यायचं, लगेच बांधतात आणि ते कारण गैर गरम गरम लागतं त्या हाताले. नाही पा कढईले काही चिटकलं नाही तुपाकन, सगळा पाक आपला आवराई जातो वत्तांना तुपामुळे, तुपाकन चिटकतच नाही तो कढईले. हे सगळं मस्त कालवून देते मी आता आणि थोडस थंड होऊ देते, कारण असे गरम गरम बांधणार नाही ते. हे जरी असं भुगरं भुगरं दिसत असलं ना आता तरी पाहिजे तुम्ही बांधताना कसं दिसेल, कारण तिया दाणे खोबरं हे सगळे तेलाचे घटक आहे ना, तर याले असं तेल सुटतं मस्त. तूप कमी बी असलं ना एखाद वेळेस थोडंफार तर काही हरकत नसते, पण मग बा असं बांधतात तसं घ्यायचं तूप. हे पहा हे पहा माझ्या हात दिसत असेल तुम्हाला कितलं तेलकट दिसतंय, कारण सगळ्यालेच तेल सुटतं. आता याचे लाडू बांधणे घेऊ, मस्त कोमट कोमट झालाय आता. हे पहा झाला लाडू आपला मस्त तयार. असा इथला पौष्टिक लाडू, सगळेच घटक पौष्टिक आहे याच्यामध्ये. एवढ्या याच्यामध्ये वीस पंचवीस लाडू होता, ज्याच्या त्याच्या बांध्यावर असतं, कोणी लहान बांधले तर सत्तावीस अठ्ठावीस बी होऊ शकता, जास्त मोठे नाही ना जास्त लहान नाही, मध्यम साईजचे बांधते मी लाडू. हे पहा हे लाडू आपले तयार झाले आता. कोरा पोरायले मधल्या वेळेत खायला लागलं ना दुपारी गिपारी तर हे असं पौष्टिकच देत जाऊ पोरायले खायले.
तुम्ही पाहिलं ना, आपण नुसतं चार पाच हे वापरून, चार पाच घटक वापरून कितला पौष्टिक आरोग्यदायी लाडू बनवला, जो लहान पोरगापासून म्हाताऱ्या माणसा लोक सगळ्याला चालेल, म्हणजे आरोग्यदायी होईल, पौष्टिक राहील असा लाडूचा प्रकार आपण आज बनवला. जर तुम्हाला आवडला असेल ना आजचा लाडूचा व्हिडिओ तर मला कमेंटमध्ये तसं सांगा आणि कसा वाटला व्हिडिओ ते बी सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या साधी सुधी लेवा या चॅनलला सबस्क्राईब बी करजा. तुम्ही सगळे वेळ काढीसन माझे व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे गैर धन्यवाद.